नक्षलवाद्यांच्या विविध संघटना आणि दलममध्ये गेल्या 10 वर्षांपासून कार्यरत असलेल्या एका नक्षलवाद्यानं दलममधील त्रासाला कंटाळून पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. किशोर उर्फ मुकेश पेंटा कन्नाके असं त्याचं नाव असून त्याच्यावर 2 लाखांचं बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं. किशोरच्या आत्मसमर्पणामुळे पुन्हा एकदा नक्षलवादी संघटनांना जोरदार हादरा बसलाय.
पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मुकेशनं भामरागडच्या नक्षल दलममध्ये जनमिलिशिया सदस्य म्हणून 2014 पासून काम करण्यास सुरुवात केली. 2015 पर्यंत तो इथं कार्यरत होता. त्यानंतर नक्षलवाद्यांनी त्यांना बढती देऊन दंडकारण्य आदिवासी शेतकरी कामगार संघटनेचं अध्यक्ष बनवलं. 2018 पर्यंत तो अध्यक्ष म्हणून कार्यरत होता. 2018 ते 2022 या कालावधीत त्यांना संरक्षण पक्ष समितीचे सदस्य म्हणून काम केलं. 2022 पासून तो भामरागड दलममध्ये रक्षा पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम करत होता. मुकेश हा 2017 मध्ये दरबा हिल, 2021 मध्ये कोपरशे फॉरेस्ट कॉम्प्लेक्स आणि 2022 मध्ये पेनागुंडा फॉरेस्ट कॉम्प्लेक्स येथील पोलिसांसोबत झालेल्या चकमकीत सक्रिय सहभागी होता. त्याच्यावर Gadchiroli जिल्ह्यात विविध पोलीस ठाण्यात 4 हत्या, 4 जाळपोळ आणि 2 गंभीर गुन्हे दाखल आहेत. दलममधील त्रास, रात्रंदिवस जंगलात फिरणं आणि आजारी पडल्यावर उपचार न मिळणं, पोलिसांचा खबरी असल्याचा आरोप करून निरपराधांची हत्या करणं, पोलिसांच्या सततच्या कारवायांमुळे त्याच्या जीवाला धोका निर्माण झाला होता. यामुळे मुकेशनं आत्मसमर्पण करण्याचा निर्णय घेतला. यासाठी मुकेशनं सर्वात आधी CRPF जवानांशी संपर्क साधला. त्यानंतर सोमवारी त्यांनी आत्मसमर्पण केलं. मुकेशच्या आत्मसमर्पणानंतर CRPFच्या जवानांनी त्याला जिल्हा पोलिसांच्या ताब्यात दिलं. पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी इतर नक्षलवाद्यांना आत्मसमर्पण धोरणाअंतर्गत आत्मसमर्पण करण्याचं आवाहन केलं आहे. तर दुसरीकडे मुकेशच्या आत्मसमर्पणामुळे नक्षलवाद्यांच्या चळवळीला हादरा बसलाय.